अ, आपल्याकडे काल दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी एक गुन्हा दाखल झाला आहे, पाचशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस. तर त्याच्यामध्ये बी एन एस सेक्शन चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर आणि त्याच्यामध्ये पोस्कोचं सेक्शन ॲड केलेलं आहे बाराप्रमाणे. तर यामध्ये एक खाजगी क्लास चालक आहे, ज्ञानेश्वरी क्लास असं त्याचं सिडको. तर पती पत्नी दोघं नवरा बायको घरगुती क्लास चालवतात. तर त्याच्यामध्ये याच्यातला जो शिक्षक आहे कृष्णा उर्फ किरण गजानन दैबाते, तर याच्यातील बळीत मुलगी ही दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन ते सहा वाजता ह्या बॅचकरता गेली होती आणि घरी शिक्षक एकटे होते ते, बाकी मुलं चालले गेले होते. तर तिला त्या शिक्षकांनी सांगितलं की तू फळ्यावर पोएम लिहून दाखव आणि ती पोएम लिहित असताना त्याने पाठीमागे येऊन तिला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला. तर आणि तिला सांगितलं की घरी हा प्रकार कोणाला सांगू नको, नाही तर तुला बघून घेईल. नंतर ती दिनांक तेवीस आठला क्लासला जायला त्यांनी नकार दिला. आईने तिला विश्वासात घेऊन विचारलं की का नाही जाते, तर तिने हा प्रकार सांगितला आईला. तर तत्काळ आईने एकशे बारावर कॉल केला. तर आम्ही सदर घटना कळल्यानंतर महिला उपनिरीक्षक उंडे मॅडम स्टाफ यांना तत्काळ आपण तिथं पाठवलं. मुलीला आपण विश्वासात घेतलं, समुपदेशन केलं, तिची तक्रार नोंदवून घेतली आईची आणि तत्काळ आरोपीला आपण अटक केलेली आहे याच्यामध्ये. तर आरोपी आरोपीला आपण पुढच्या पी सी रिमांडकरता कोर्टामध्ये हजर करीत आहोत. तपास चालू आहे. याच्यामध्ये आम्ही आता सगळ्यात महत्त्वाचं क्लास चालकांना आम्ही सांगणार की तुम्ही सी सी टी व्ही कॅमेराचा वापर करा. नंतर जे नोंदणीकृत क्लास आहेत त्यांची आम्ही पडताळणी करणार आहे आणि पालकांनासुद्धा म्हणजे ज्या ठिकाणी बा तुम्हाला सुरक्षित असं वातावरण आहे, जास्तीत जास्त मुलं जातात अशा क्लासला टाकायचं आहे आणि परिचित असे जे शिक्षक असतील त्यांना तुम्ही डेली जाऊन किंवा आठवड्यातून जाऊन सुद्धा तुम्ही भेटू शकता तिथं.